नमस्कार मित्रांनो, आज शापूरकरांचं एक दुसरा एक बैल पार पडलं आणि त्या आज जी फायनलचा फेरा झाला तीन नंबरचे मानकरी आपला घरचा साज रैना आणि जलवा झाला. आप्पा नमस्कार.
नमस्ते.
आजचं कसं नियोजन केलं? आज घरचीच गाडी पळवली.
आज अं, भाऊंची इच्छा होती म्हणजे भारत आणि राय त्यांचा फायर पळवायचा, ती पण गाडी फायनलला म्हणजे राहिली, पण जरा फॉल झाली. बॅड लक म्हणायचं आमचं. म्हणजे आम्ही पहिल्या त्याच्या अधिकार पण आलोय, पण आता आम्हाला एक अं, म्हणजे इच्छा होती माझी की वासरांचा भाऊच्या पळायची. त्या गाडी लय पळाली गटाला, सीमेला पण गाडी लय पळाली, अं, सुट्टा निकाल घेतला, पण जरा लॉबी झाली. आणि हे राहिला तर जल जलवा आणि रैना ही गाडी काही गुलालातलीच आहे.
आप्पा आज अनेक बैल होती आज, अं, काल वाटलं रैना दुसऱ्या बरंच आहे, पण आज घरचा साज आपल्याला बघायला भेटला.
घरचा साज ह्यो तिस दुसरं तिसरं मैदान आहे, तिसरं मैदान फायनल राहिली आहे.
घरचा साज.
घरचा साज हो.
आणि भारतनं काय आज वेगळाच कारनामा केलाय.
कारण का एक म्हणजे म्हणतात की नाही, जसं बा भाऊंचं न बदलापूरचं संबंध आणि भारतचं बदलापूरचं संबंध आमचं ही जुना आहे ती, आणि काहीतरी त्याला वाटलं असेल म्हणून तो आज डबल जोशात पळत होता आज.
पण आज भारतचं नियोजन कसं झालं होतं?
नियोजन काय घरचाच बैल आहे त्यांच्या, आणि तो पण आमची घरचं माझा संबंध आहे ते, म्हणजे जास्त मी इज्जत आत्तापर्यंत केली की नाही तर ह्या माणसाची कधी मी आजपर्यंत शब्द लावलेला नाही. आणि पहिल्यापासून म्हणजे मला आजपर्यंत माझ्यासाठी काय माझ्या मागं असते ते.
का तर अं, मित्रांनो, आपल्या समोर लक्षाचे जे लक्ष घडवला आज लक्ष त्यांच्या दावणीला आहे आणि अनेक त्याला पुरस्कार भेटले ना. आता आपण मागच्या एक महिन्यापूर्वी पुरस्कार. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज भारत पाहला, काय आनंद आहे आजचा?
भारत काय आपला घरचाच बैल आहे. आपण त्या दिवशी मी मागे मागल्या बैल अं, घेऊन जावा म्हणले, पळवू आपली दोन्ही. आज पळाली गाडी, पण आमचं कुठेतरी नशीब फुटका आहे, त्यामुळं बैलाची गंडलं गाडी. आणि आज ते राहते तरी एक नंबर तीच करते गाडी.
आज एक नंबर होता का तर स्पीडच वेगळंच बघायला भेटले ह्या गाडीला.
हो, गाडीच पळत होती लय आज.
आज ही भारतनं स्पीड गटाला आणि गटापेक्षा सीमीला आणि फायनलला स्पीड कसं लागलं असतं?
सेमीला फायनलला लय स्पीड लागला असतं.
आज अनेक दावणीला तुमच्या बैल आहे ते आणि आपण लवकरच आपल्या लक्षाचा म्हणजे आज त्यांनी तयार केलेला आहे, म्हणजे पैदाशी पैदास गेलेली. काय सांगशील पैदाशी बद्दल दादा?
आता आपण कसं लक्षाचा आशीर्वाद आपल्याला आहे, आपण घरातल्या सदस्यासारखा बैल सांभाळ आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्या पाठीमागे बैल लागणारच.
आज आप्पा कायम तुमचं नाव काढत असतात का तर एक सांगणं म्हणजे तुमचा अंदाज आणि आप्पाला सांगणं हे खूप मोठं गोष्ट होती की आणि आज भारत आणि तुमचा आज बैल जी पाहिली तुफान स्पीड, पण नशिबाची साथ नव्हती आज, पण पुढलं मैदान नक्की आपल्याला कधी बघायला भेटेल?
सात नऊ पुढलं पळणारच, पुढलं एक मैदान अजून पळणारच आहे, लवकरच पळणार.
लवकरच पाहणार आहे. भैया ड्रायव्हर, आज खरोखर म्हणजे आज जी भारतची गाडी मारली, काय सांगशील आज भारतबद्दल? म्हणजे गाडीच पळाली,
भारत म्हणजे आता एक तीन ते चार अड्डा झालं. पहिल्या म्हणजे पहिला जसा जोशात पळत होता त्या जोशात बैल आलाय आणि शंभर टक्के पुढल्या अड्ड्यात धमाका करणार म्हणजे धमाका करणार त्याच्यावर.
म्हणजे आज एवढं ठोकून सांगता की म्हणजे आज ती भारत
हा म्हणजे मला तर स्वतःला गॅरंटी आहे शंभर पुढल्या अड्ड्यात शंभर टक्के तो बैल गुलालात असणार.
आज गटाला एवढं वाटत नव्हतं की भारत पळाला, पण सीमेला सगळ्यात जास्त म्हणजे एवढं स्पीड लागलं.
सीमेला सगळ्यात जास्त स्पीड लागलेला पण नशिबाने साथ दिली नाही, जरा गाडी फॉल झाली.
पण पुढल्या अड्ड्यात शंभर टक्के म्हणजे गोलाल लावणार म्हणजे लावणार.
आणि आज जी रैनाच्या जलवाची गाडी घरचा साज आणि जी गाडी आज पळाली खरोखरच घरचा साज म्हणजे आज अनेक बैल असतात, अनेक बैल हे होतात किंवा पण आज गाडी घरची गाडी शिका पाहिली
घरची गाडी म्हणजे रैना आणि जलवा एकत्र जो आपण माझा परवा दिवशी अड्ड्यातच झाला की आपल्या म्हणजे रैनानं शिमेल जरा गाडीनं मार खाल्ला, तिथंच आप्पाने मला सांगितलं तू परवा दिवशी लवकर ये, आपली घरची गाडी पावायची आहे. तर मी आपण विचारलं कुठली कुठली, तर आप्पाने मला सांगितलं जलवान रैना पावायचा आहे. त्याच अड्ड्यात मी माझा आणि आप्पांचा विषय झाला की काय पण होऊन दे पण आपली गाडी त्या अड्ड्यात गुलालात राहणार म्हणजे राहणार, कारण की ती दोघं पण म्हणजे अशी त्यांची गाडी मिळून आणि जुळून पळत्या गाडी.
जोडून पडत्या.
हा
म्हणजे आज काही अडचण येत नाही त्या गाडीला पुन्हा एकदा पळवायची म्हणलं तरी म्हणजे गाडी
हा आणि जेव्हा जेव्हा म्हणजे रैना आणि जलवा एकत्र गाठलेत तेव्हा तेव्हा ते गुलालातच राहिले.
गुलालात राहिल्या म्हणजे करून दाखवले ती की आज आपल्या मालकासाठी.
हा
आणि खरोखरच आज आज भारतची पळाला आज सगळ्यांच्या नजरा बाहेर अनेक प्रेक्षक आज बघत होत्या भारतच्या गाडीकडे
सगळ्यात जास्त स्पीड गाडीला होतं तर भारतच्या आणि फायरच्या.
फायरच्या,
ती तर गाडी म्हणजे फॉलो होत नाही तर फायनलला राहत्या, एक दोन नंबर ती शंभर टक्के गाडी करत्या.
म्हणजे वेगळंच काहीतरी निकालात बघा भेटला असता आज.
हा काय तर वेगळं आज बघायला भेटला.
मित्रांनो बघा म्हणजे आज भैया ड्रायव्हर गाडी मारतो मग त्याला अंदाज आहे की भैयाला गाडी कशी पळाली. आणि आज मोठं आज आपण केलं की आज आपल्याला फायरला भारत फायरची पळाले, फायर बी भरपूर गतीचा आहे, फक्त नशिबानं साथ दिले नाही. आणि बैल आपण बघतो मैदानात काय कोण कधी आज म्हणजे भारत स्पीड कमी आलं काय आलं, पण आज कळून दाखवलं भैया भारत काय पळाला ते.
भारत म्हणजे मी आता ते आजचा तिसरा अड्डा आहे, त्या दिवशी हजार माचेत पण त्यानं दोन नंबर केला, परत परवा ह्याला किकलीला पण चांगलाच पाहिला. आणि आज म्हणजे नशिबानं साथ दिली नाही पण एवढं स्पीड होतं नाही म्हणजे मला सुंदर भारतची गाडी जशी पळत होती तसाच पाहायला आज वाटलं बा.
आता अनेक मैदान आता पडलेत मोठे मोठे, आता कंटिन्यू भारत आपल्याला मैदानात दिसतोय,
हा म्हणजे सात आठ सात आठ दिवसाच्या गॅपनं शंभर टक्के तुम्हाला मैदानात दिसणार पाहिजे.
बैल दिसणार. खरोखरच आज जे आज बघूया आज मोठे म्हणजे मित्रांनो संजू भाऊ, संजू भाऊ काय सांगशील म्हणजे आज सगळं नियोजन तुमच्याकडे असतंय.
नाही, बैलाचं नियोजन असतं, आप्पांचं आहे सहकार्य, भैयाचं आहे, ओमकार आहे, पैलवान आहे ते अश्विन भाऊ, भैया सावंत आहे, सगळ्यांचं सहकार्य ह्या बैलांच्यासाठी आहे. शुभम आहे, काय सगळ्यांचं सहकार्य आहे, त्यामुळं बैल आपल्या दावणी सगळीच पळते ती काय. आणि तीन तीन चार चार बैल अशी दावणी लागणं म्हणजे काळाची आत्ता म्हणजे आपल्यावर सहकार्याचीच काळ आहे म्हणजे आपल्यावर काय काय दृष्टीनं चांगलीच बैल पळते ती म्हणजे काय. आणि बाराची फायरची गाडी आम्हाला वाटत नव्हतं की एवढी गाडी पळेल, पण आपल्याला आपल्याला साथ दिली नाही, बैलांनी साथ मस्त दिली, फक्त आपल्या काळानं साथ दिली नाही काय, नाहीतर आज ती गाडी एक न एक दोन नंबर करते काय.
आज पैलवानसाठी घेऊया. पैलवान तुमचा काचा तुकडा म्हणजे भारत, आज जी भारत ना आज सर्वांसाठी पाहिला आणि खरोखर तुमचा काचा तुकडा तर आहे का तर भारत आज सकाळी मैदानाला वेगळाच आज चलन होतं त्याचं.
हो. आज म्हणजे राहणारच होती गाडी, काय नशिबाची साथ नाही.
बाकी काय त्यानं त्याचे म्हणजे धावले धावून दिले की हाय अजून.
हाय अजून आहे का नाही? गाडी फॉलून सुद्धा गाडी वर आली आणि
आत्ता म्हणजे पहिल्यासारखा पळायला लागलाय. आत्ता कोणी म्हणू नये की भारत पळत नाही.
थोडक्यात आज त्यांनी बी बैल आपली गुलाला ते.
हो आहे ती पण काय म्हणायचं, भारत जरी म्हणजे पुढे येऊन काय झालं पण तरी एक नंबरला उतरलाय त्यानं, म्हणजे अशी प पळून अशी गाडी दिलेली नाही, सगळ्या गाड्या येऊन हे झालेलं आहे.
खरोखर आज बोलला आणि आज आपल्या चॅनल सर्वजण आज भारतचा आशीर्वाद आपल्या पाठीशी, सर्व बैलांनीच आपल्या पाठीमागे आशीर्वाद आहे. आणि खरं सर्व फॅनने मला आज इथं पोहोचवलं सर्वांचं.
आणि रायनाचा काय म्हणजे भारतचाच आशीर्वाद आहे मागं, रायनाच्या रैना आणि जलवाच्या पाठीमागं भारतचा आशीर्वाद आहे म्हणून अ, गाडी गुलालात राहते. आणि कष्ट आहे महत्वाचं, आप्पांचं कष्ट आहे, संजूभाऊंचं कष्ट आहे, सगळी म्हणजे आमची टीम आहे का नाही जी सगळी कष्ट करते, त्यामुळं यश मिळणारच.
खरोखरच आज
आणि आज भारतनं दाखवून दिलं त्याच्या फॅन फॉलोअर्सना की मी अजून संपलो नाही आणि मी अजून संपणारही नाही. ही भारतनं दाखवून दिलं. हाच आमचा आनंद आहे आणि हाच आमचा विजय आहे.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद सर्वांचा, मनापासून धन्यवाद.